मित्र, आजच्या भागामध्ये दुराग्रह म्हणजे काय, दुराग्रही व्यक्ती कसा असतो आणि त्याचे दुष्परिणाम काय भोगावे लागतात आणि दुराग्रह दूर करणं का आवश्यक आहे या संदर्भानं आपण चर्चा करणार आहोत. खरं असो खोटं असो, काही माणसं माझंच खरं ही मनोवृत्तीचे असतात, हा एक भाग आहे. खोट्याचा सुद्धा, चुकीच्या गोष्टीचा सुद्धा, विनाशकारी गोष्टीचा सुद्धा माणसं जेव्हा हट्ट सोडत नाहीत तेव्हा ती माणसं दुराग्रही असतात. तर त्यांना लक्षात आणून दिली ही गोष्ट विनाशकारी आहे, ही अहितकारी आहे, ही घातक आहे, तरी नाही ते घातक नाहीच म्हणतात, अहितकारक नाहीच म्हणतात, हितकारकच आहे म्हणतात. आणि एवढ्या टोकाला जातात की ठीक तुला वाटत असेल मला वाटत नाही असं म्हणतात. ही जी मनोवृत्ती आहे, ही मनोवृत्ती हे अतिशय घातक असतं. अशा व्यक्तिमत्व सोशल असू शकत नाही, असं व्यक्तिमत्व कुठल्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळं दुराग्रही मनोवृत्ती ही स्वतःसाठी आणि कुटुंबियासाठी आणि समाजासाठी, देशासाठी, या विश्वासाठी घातक ठरते. दुराग्रह म्हणजे एखाद्या गोष्टीचा अकारण किंवा चुकीच्या पद्धतीने आग्रह धरणे किंवा हट्ट करणे होय. दुराग्रह म्हणजे, पुन्हा संक्षेपानं सांगतो, दुराग्रह म्हणजे अयोग्य गोष्टीसाठी केलेला आग्रह किंवा हट्ट. इथं दु हा शब्द जे आलेला आहे तो आपण लक्षात ठेवला पाहिजे की तो चुकीच्या पद्धतीनं, चुकीची पद्धत, चूक किंवा वाईट या अर्थानं दूर या ठिकाणचा शब्द या अर्थानं बघायचा आपण. तर हे दुराग्रहाचे काय परिणाम होतात आणि दुराग्रहाची अजून मानसिकता कशी असते ते थोडक्यात सांगतो. आता एखाद्याला म्हणलं हे विनाश होतं याच्यात, होऊ दे म्हणते त्यांना, हेच माझं खरं आहे, नाही खोटं आहे असू दे म्हणते, तुला वाटत असं मला नाही. ही मनोवृत्ती विनाश काय, मला वाटेल तेच करतो, मी ऐकतच नाही, मला वाटेल तसं बोलतो, वाटेल तसं कृती करतो. काही जण तर पुढचा सांगते त्याच्या उलटं करायचा, उलटं करतात.
त्यानं काही सांगितलं, त्याचं खरं असो खोटं असो, खरं असलं तरी त्याचं मानणं, चांगलं असलं तरी त्याचं मानणं, हा दुराग्रह आहे. आणि यातून दुराग्रही मनोवृत्ती बनते, दुराग्रही व्यक्ती म्हणून त्याची नोंद होते. आता एक महिला नवऱ्याचं मी ऐकतच नाही या म्हणून त्यानं जे म्हणते त्याच्या उलटं करतो असं तिनं आग्रह धरला, हा दुराग्रह आहे. मग तिला खूप सांगून बघलं, सोयऱ्याने सांगितलं, गावातल्याने सांगितलं, जवळच्याने सांगितलं, प्रेमानं सांगितलं, रागावून सांगितलं, पण नाही नाही असंच वागणार. मग त्यातून विनाश होतोय सांगितलं तर विनाश होऊ दे म्हणलं, होऊ दे. मग एकदा एका गावाला जायचं होतं, दोघं निघाले होते आणि मग नदीमधून पाणी वाहत होतं, त्या नदीतून तिला पोहता येत नव्हतं. नवऱ्याने हातात हात धरला आणि हातात धरून तो तिला पुढच्या गावाला जायचं होतं, पुढच्या तीराला, नदीच्या पुढच्या तीराला नेण्यासाठी त्याने सुरू झाला. त्याने आता कंटाळूनच गेला होता. त्याला सांगितलं की मध्यंत नदीच्या मध्ये गेल्याबरोबर सांगितलं की पक्क धर बरं, घट्ट धर बरं, पक्क धर बरं. का धरतो घट्ट, का धरतो पक्क? नाही नाही, पक्क धरली नाहीस तर होऊन जाशील, मृत्यू येईल. येऊ दे म्हणले, देतो सोडून म्हणले, दिली सोडून, गेली मरून. म्हणजे सांगायचा हेतू हा आहे, ही दुराग्रही वृत्ती विनाशाचं कारण आहे. मी बदलणारच नाही म्हणजे मी प्रगती करणारच नाही असा त्याचा अर्थ असतो. म्हणून आता हे त्याला जर सांगितलं की हे तुझा दुराग्रह आहे, कुठं दुराग्रह आहे म्हणते, काय दुराग्रह आहे म्हणते, तर अशा ह्या दुराग्रही मनोवृत्तीतून तर समाजातल्या व्यक्तींना बाहेर काढण्यासाठी मग काय करायचं, घरातल्या किंवा कुठल्याही, तर त्यांना तू वेगवेगळ्या पद्धतीनं विचार करून बघ, अभ्यास कर त्याचा, वेगवेगळे त्या एखाद्या आग्रह ज्या गोष्टीचा धरतो आहेस त्याचा वेगवेगळ्या पद्धतीनं अभ्यास करून बघ, त्याचे पुरावे तपास, सत्य जाणून घे, चार माणसाचं मार्गदर्शन घे आणि सर्वांगीण विचार करून मग जे विधायक आहे, कायदेशीर आहे आणि फायदेशीर आहे ती गोष्ट तू स्वीकार. आम्ही म्हणतो म्हणून नाही. हा विचार जर त्याच्या मनापर्यंत पोहोचला आणि त्याने ते जर स्वीकारला तर दुराग्रह दूर होतो.
ठीक आहे, खरं माझं तेच खरं मी म्हणणार नाही, तर खरं ते माझं मी म्हणेल, अशा मनोवृत्तीकडे तो आला की त्याचा दुराग्रहातून तो बाहेर जाईल. आणि मग हा दुराग्रह दूर करण्यासाठी अभ्यास, अनुभव आणि सत्याचा शोध हे उपकारक ठरतात. म्हणून सम्यक मनोवृत्ती, सम्यक विचार हा तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेला सम्यक मार्ग जर अभ्यासला आपण तर हा दुराग्रह दूर व्हायला एक मदत होते. दुराग्रह दूर होण्यासाठीचे काही प्रयोग आहेत. तुम्ही एखाद्या विषयाच्या सर्वांगीण बाजूने विचार करणे, त्याचे फायदे, त्याचे तोटे, ते आपल्यासाठी उपकारक आहे का, काल जी गोष्ट उपकारक होती ती आजही उपकारकच आहे का. एखादी गोष्ट कालची गोष्ट ठीक आहे, काल ती गोष्ट उपकारक होती, कालची गोष्ट ती, पण आज ती उपकारक ठरत नसते. उन्हाळ्यामध्ये थंड <clears throat> AC ठीक आहे, पण हिवाळ्यातही मी एसीच लावतो, हा दुराग्रह. लक्षात आलं? असे आणि काही छोटे छोटे उदाहरणं फक्त मी सांगतोय. तर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मी सांगतो की ते हा दुराग्रहातून बाहेर यायचा असेल तर आपल्याला एक सवय लावून घेतली पाहिजे. मी जे म्हणत आहे, मी जे काही विचार मांडत आहे किंवा जी मी कृती करत आहे किंवा मी जी उक्ती करत आहे, विचार, कृती आणि उक्ती हे जे मी करत आहे <clears throat> त्यामध्ये ती योग्य आहे का, स्वतःला प्रश्न विचारा. त्याचे परिणाम तपासून पहा. एखादा व्यसन आहे, दारूचं व्यसन आहे समजा, तर त्याचे दुष्परिणाम काय आहे तपासून राहा. आणि ते मग माणसं म्हणतात ते बरोबर आहे का, दारू पिऊ नको, तर त्याचे अंतिम परिणाम काय आहेत हे जर तपासलं आणि खरंच ते घातक आहेत, किंवा ते जर तुमचा नैतिक अधिकार तुम्ही गमावून बसता की दुसऱ्याला दारू पिऊ नका म्हणून सांगण्याचा, हा एक दुष्परिणाम आहे. काही जण म्हणतात की मी उगा थोडी थोडी घेतो आणि त्याच्यामुळं काही नाही, पण तुमचा बघून तुमच्या सहवासातली माणसं घेऊ लागली तर त्यांना तुम्ही नाही सांगू शकत. ते म्हणेल थोडे थोडे घे, मग म्हणावं लागेल तुम्हाला. मग त्यांना थोडे थोडे घेत वाढवू शकतो, वाढवू शकलं की विनाश होतो. हे सत्य आहे. म्हणून तुम्हाला मी सांगत होतो की चुकीचं कोणतीही गोष्ट असो, त्याचा आग्रह आपल्यासाठी आणि आपल्या सहवासातील आणि समाजासाठी, देशासाठी घातक ठरतो. तर सर्वांगीण विचार करण्याची सवय लावून घ्या, सत्य समजून घेण्याची सवय लावून घ्या. आणि मग त्याच्या परिणामाची विचार करून चर्चा करा. तुम्ही जी गोष्ट करत आहात, एखाद्या व्यक्तीला म्हटलं तुम्ही हे जे करत आहात हे तुमच्या मुलांनी केले तर आवडेल का? विचार करून सांगा. हे जे व्यसन आहे तुम्ही जे करताय तर ते तुमच्या उद्या मुलानं केलेलं, सुनेनं केलेलं, तुमच्या पत्नीनं केलेलं आवडेल का? नाही नाही नाही, अजिबात नाही म्हणलं. मग तुम्ही कसं काय करता? त्यांनी तुमचं बघून जर करायला सुरुवात केली तर कसं होईल? नाही नाही ते करत नाही, नाही नाही ते करत नाही. मग तुम्ही सोडत नाही का? नाही सोडणार, मी सोडणार. आणि मग त्यांनी धरलं तर? नाही ते धरणार. आणि तुला काय माहिती आहे धरणार ते? तर सांगायचा मुद्दा हा आहे की हा जो दुराग्रह आपण करत असतो तर आपण बदलल्याशिवाय इतरांना बदला म्हणून सांगण्याचा फारसा आपल्याला नैतिक अधिकार मिळत नाही. आणि त्या नैतिक अधिकार नसताना ज्या गोष्टी आपण बोलतो त्या गोष्टीचा दुसऱ्याच्या मनावर पर्यंत आपली गोष्ट पोहोचत नाही. मग आपली गोष्ट जेव्हापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत त्याच्यात काही परिवर्तन होत नाही. म्हणून मित्र, तर ह्या दुराग्रहापासून दूर राहणं हे संतुलित बॅलन्स्ड पर्सनॅलिटी बनण्यासाठी, संतुलित व्यक्तिमत्व बनण्यासाठी तर हे आवश्यक आहे. कोणी जर एखादी गोष्ट सांगत असेल तर ते चुकीचे आहे, चूकच आहे आणि सर्वांगानं चूक आहे असं काही सांगण्याची गरज नाही. आपण त्यांना म्हणायचं की बाबा हे दुसरी बाजू तपासून पहा, त्याला एकदम डिनाय करायचं नाही. काय होते, दुराग्रह वाढत का जातात? आपण त्याचा मानलं नाही की त्यानं मग त्याचा एक हट्ट बनतो, यानं मी सांगितलेलं मानत नाही, मग मी त्याचंही मानत नाही, मी त्याचे मग खरं असो खोटं असो मग मी मानत नाही. तर त्यासाठी आपण एकदम पुढच्या माणसाला तुझं खरं नाही, हे चुकीचं आहे असं न म्हणता असं कसं राहील. या आता एखाद्यानं म्हटलं की ह्या रस्ता खराब आहे, तुम्हाला माहीत आहे, त्या रस्त्यानं गेलं तर रस्ताही खराब आहे आणि ते दूर पडते अंतर. त्यानं म्हटलं, एखाद्या व्यक्तीनं तुम्हाला सांगितलं की या रस्त्यानं आपल्याला जायचं आहे, तर त्यांना म्हणायचं काय हरकत नाही, पण त्या हा एक रस्ता आहे आणि तुम्ही सांगता त्या रस्ता आहे, आपण त्याचा थोडा याचाही विचार करून बघू. या रस्त्यानं जर आपण गेलो तर किती वेळ लागते, तुम्ही सांगता त्या रस्त्यानं गेलं तर किती वेळ लागते, विचार करूया म्हणायचं आणि मग निर्णय घेऊ. दुसरं एक म्हणायचं की हा रस्ता आपण तपासून पाहू, या रस्त्यानं जे पुढं खडतर मार्ग आहे, पुढे खोदून ठेवलेला आहे, कच्चा रस्ता आहे, हा सगळं संपूर्ण डांबरीकरण आणि सिमेंटचा आहे, त्यामुळे हा याच्यात कुठे अडचण येत नाही असं मला वाटते. तर दोन्ही तपासून माझं म्हणणं खरं आहे का ते खरं आहे, अशा पद्धतीचा जर विचार केला तर तो पुढचा माणूस काय म्हणतो बाबा, त्यानंतर आपल्याला सांगितलेले दोन्ही तपासून बघू, दोन्ही पाहू, अभ्यास करू, मग तो तपासेल ना तुमचा, तुम्ही जो मार्ग सांगतो त्या मार्गाने जाण्याचं अंतर, मग त्या रस्त्यावर असणारे काय सिच्युएशन आहे ते तपासून पाहिल, मग मार्ग आग्रह त्याचा दुराग्रह जो आहे तो कमी व्हायला मदत होऊ शकतो. म्हणून आपण त्याला एकदम असं कसं राहील, हे कसं राहील, हे करून बघूया का, तेही करू, पण हे अगोदर तपासून तर बघू, त्याचे काय परिणाम आहेत ते बघूया. अशा पद्धतीनं आपण निर्णय देऊन तो निर्णय द्या, दुराग्रही माणसं निर्णय देऊन मोकळा होतो, चुकीचा निर्णय देऊन मोकळे होणारे आणि त्याच पद्धतीवर मी वागणारे दुराग्रही असतात. मग आपण देखील आपला निर्णय देऊन मोकळं न होता तर आपण असं अंतिम निर्णय द्यायचा नाही, तर आता हे अभ्यास करू, चर्चा करू आणि जे काही ठरल, जे काही योग्य वाटेल, चार माणसं सगळं म्हणतील ते ठरूया, असं जर म्हणलं तर तो पुढच्या माणसाला विचार करायला वेळ देणं पुढच्याला, आणि त्यामुळं आपल्यातली व्यक्तिमत्व दुराग्रही नाही असं आपल्याला वाटायला लागतं. किंवा आपल्याला एखादी गोष्ट, काही जणांचा असा एक स्वभाव असतो की त्यांनीच ती गोष्ट केली पाहिजे, हा दुराग्रह. आपला मतलब काय आहे, आपल्याला ती गोष्ट होणं महत्त्वाचं आहे. लक्षात आलं? दुकानाहून सामान आणून द्यायचं, चार पोर आहेत, कोण आणते रे सामान, असा प्रश्न विचारायचा. त्याच्यातलं एखादं तयार होतं, त्याला सांगायचं. बरंच एखाद्या वेळेस कसं होतंय, कोण आणते रे सामान, समजा चारही जणांनी म्हणलं नाही आणत, मग काय करायचं? मग मग जे कोणी आणेल त्याला हे बक्षीस म्हटलात तुम्ही, कोण तयार होईल रे, जे तयार होऊ त्याच्यातून तयार होऊ शकतात. तर आपल्याला किमान पहिल्यांदा सगळ्यांपैकी जो कोणी तयार होईल, आता पण चारपैकी जर नाही झाले तर आणखीन काही पर्याय असू शकतो, त्याच वेळी त्यानं ते करावं, हा आपला एक आग्रह. त्या एखाद्या वेळेस त्यावेळेस केलं नाही, दुसऱ्या वेळेस तो काम ऐकेल, त्या दुसऱ्या वेळेस बरं ठीक आहे, मग थोडा वेळ थांबावं, त्यांना विचार करायला वेळ द्यावा. जो कोणी ऐकेल तो गुड बॉय असं जर म्हटलं, त्यांना विचार करतील, आपणही गुड बॉय आहोत सगळेजण, आम्ही सगळेजण जातो म्हणतील. मग त्यावेळेस काय करायचं? आता या जर सगळेजण काम करायला तयार आहेत ना, यावेळेस पहिल्यांदा कोण जातं, दुसऱ्यांदा कोण जातं, तिसऱ्यांदा कसं, चौथ्यांदा कोण जाते, विचार. ते म्हणले आम्ही दोघं जातो, ठीक आहे दोघं जा. अशा पद्धतीनं आपल्याला पण प्रत्येक वेळी अजून एक असतं की प्रत्येक वेळी 100% हितच व्हावं, 100% फायदाच व्हावा आणि 100%च काम व्हावं, अशा पद्धतीचा एक आपला दुराग्रह असतो. प्रत्येक वेळी 100% यश येईल याची काही गॅरंटी नसते. त्यामुळं काही प्रमाणामध्ये हळूहळू कसं असतं, एखादा व्यक्ती बदलावं, आपला एक दुराग्रह असतो, पटकन बदलावं, ते बिघडायला त्याला खूप दिवस लागली प्रक्रिया व्हायला बिघडण्याची. आता घडण्याची आणि बदलण्याची प्रक्रिया व्हायला वेळ लागेल ना. एखादं भांडं खूप खराब झालेलं आहे, काळं पडलेलं आहे ते खालून, आता त्याला पांढरं होण्यासाठी वेळ लागतो ना. मग आजच झालं पाहिजे असं नाही, मग आज आता ताबडतोब झालंच पाहिजे हा सुद्धा मनोवृत्ती आपण सोडून दिली पाहिजे. आणि सगळंच काही मनासारखं होणार नाही, सगळेच माझ्या मुठीत राहू दे हा दुराग्रह आहे. आपल्या मिठीत म्हणजे प्रेमात राहू दे एखाद्या वेळेस ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपण शक्य तेवढं काही फायदे होतात, काही तोटे होतात. एखाद्या आंब्याचं झाड आपण जर विकत घेतलं आणि ते त्याला तोर आलेला आहे आणि त्या तोरापासून आता त्याचे कैऱ्या आणि पुन्हा आंबे असं ते आहे, तर आपल्याला त्यांना नाही या तोराचे सगळेच आंबे होऊ दे आणि सगळेच आंबे माझ्या घरापर्यंत जाऊ दे हा दुराग्रह आहे. कारण त्या झाडावर आलेल्या तोराचे सगळेच जर आंबे आले तर ते झाडच टिकणार नाही, तुटून खाली पडेल ते फांद्या सगळ्या, ते झेपवणार नाही. त्यातला निसर्गाच्या नियमानुसार त्यातला तोर काही गळून जातो, काही छोटे असतानाच आंबे गळून जातात, मग ठीक आहे, लक्षात आलं. सगळीच माणसं जर तुम्हाला काही जण म्हणतात सगळेच माझ्यासोबत राहावेत, ठीक, सगळे सोबत यावेत, सगळे सोबत आले तर त्यांची व्यवस्था कोण करणार, होईल कशी होईल? माझं गाव सगळं सोबत यावं असं जर तुम्ही म्हटलं, सगळे गाव सोबत आलं तर त्याची व्यवस्था कशी करणार आहे? गावात कोण राहणार आहे मग? गावातही लागते ना, गुरं आहे, ढोरं आहेत, वासरं आहेत, घरं आहेत, चोरं येऊन जातील ना, शेतामध्ये पीक आहे, त्यालाही माणसं लागतात ना, सगळ्या गोष्टीला माणसं लागतात ना. म्हणून असा सगळ्या बाजूने विचार करण्याची मनोवृत्ती आपण जर विकसित करू शकलो, किंवा आपल्याला समजा त्यांनी पैसा कमावा, एखादा पैसा कमवण्याचे अनेक मार्ग आहेत. तर एक कोणी म्हणेल नोकरी करून म्हणत असेल तर ठीक आहे, नोकरी करून करू दे. कोणी म्हणेल व्यवसाय करून करतो, कोणी म्हणेल व्यापार करून करतो, कोणी म्हणेल समजा त्याच्याकडे गुंतवणुकीचं असेल तर गुंतवणूक करेल. हे सगळे काय आहे, ही साधनं आहे.
हे अर्थप्राप्तीचे. कुठल्या एका मार्गाचा, एका साधनाचा जर तो वापर करत असेल तर आपल्याला हेच म्हणजे प्रतिष्ठेचं, हेच म्हणजे प्रगतीचं असं काही नाही. प्रतिष्ठेचे आणि प्रगतीचे असंख्य मार्ग असतात, त्याचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि एखाद्या मार्गानं कोणी जात असेल त्याला मान्यता दिली पाहिजे, पुरस्कार केला पाहिजे आणि आपल्यालाही योग्य मार्गानं आपण वाटचाल केली पाहिजे. तर स्वयंप्रकाशित होण्याचा संदेश जे तथागतांचा आहे, आता दीपभव, स्वयंप्रकाशित प्रत्येकाला होण्याची प्रेरणा आपण दिली पाहिजे आणि त्याच्यातून ते दुराग्रह त्यांचा कमी होऊ शकतो. मित्रो, आपल्याला दुराग्रह असेल एखाद्या व्यक्तीचा तर त्याला प्राणायाम, ध्यान, विपश्यना याकडे वळवलं पाहिजे, ग्रंथ वाचण्याकडे वळवलं पाहिजे आणि या घरामध्ये एक चर्चा करण्याची सवय असणं गरजेचं आहे. एखाद्या विषयावर हा विषय आहे, सांगा, सगळ्यांनी आपापली मतं सांगा, असं सांगितलं पाहिजे. सगळेजण आपापली मतं सांगून आणि योग्य मत काय आहे ते मग ठरवूया. चर्चा करायला वेळ दिला, विचार करायला वेळ दिला, विचार करायला वेळ दिला आणि माणूस विचार करायला जर प्रवृत्त झाला की दुराग्रह राहत नाही. माणूस जेव्हा एकांगी विचार करतो तेव्हा दुराग्रह तो सर्वांगीण विचार करायला शिकवणं, त्यासाठीची संस्कार घरामध्ये निर्माण करणं हा अतिशय महत्त्वाचा विषय असतो. आणि कधी कधी आपण सुद्धा आपलं चुकलं असेल तर आपण सुद्धा दोन पावलं मागं घेणं, आपली चूक मान्य करणं, हे यापेक्षा हे बरोबर आहे तुझं, पण इतक्यापर्यंत बरोबर आहे, इतक्यानंतर ते असं आहे, त्याला सगळंच डिनाय करणं हे चुकीचं ठरतं. सगळंच डिनाय करणं किंवा सगळंच नाकारणं नाही, त्यातही त्याच्या पहिल्यांदा आपण काय केलं पाहिजे, तो जो काही म्हणतो त्यातला सत्यांश काय आहे, त्यातलं किती बरोबर आहे, कोणत्या अर्थानं बरोबर आहे, कधी बरोबर आहे, या अर्थानं ते कसं बरोबर आहे तेवढं सांगा. आणि मग आत्ताची सिच्युएशन बघितली, आत्ताची परिस्थिती बघितली, आत्ताच्या दृष्टिकोनातून, आत्ताच्या वस्तुस्थितीतून आज आपल्याला काय तोटे होऊ शकतात आणि तो मार्ग पेक्षा या मार्गानं जर आपण गेलो तर काय फायदे होऊ शकतात हे त्याच्या डोळ्यासमोर त्यालाही लक्षात येईल की अरे आपलं एवढं तरी मान्य केलेलं आहे. आणि माणसाला कसं असते, दुराग्रही माणसाला अहंकार जास्त असतो ना, त्यामुळं त्याला पहिल्यांदा त्याचं मान्य केलं नाही यापेक्षा त्याचा अपमान झाला याचं त्याला वाईट वाटते. मग त्याला सन्मान देऊन तुमचं बरोबर आहे असं सांगून त्याचाही मान राखून आणि त्या पहिल्याच वेळी त्याला नकार देण्याची काही गरज नाही. ठीक आहे, तुम्ही जे म्हणताय ना त्याच्यावर विचार करू, तुम्ही विचार करा नाही आपणही विचार करू. एकदा म्हणलं तुमच्या म्हणण्यामध्ये सत्यांश आहे, तथ्यांश आहे असं सांगून जर आपण त्याला थोडंसं मोटिवेट केलं आणि मग आपल्या म्हणण्याकडे त्याला जर वळवलं तर नक्की तुम्हाला सांगतो की त्याचा अपमान होणार नाही. याची काळजी घेऊन मन वळवण्याचा प्रकार हा दुराग्रह कमी करणारा एक प्रकार मार्ग आहे. धन्यवाद.